नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे एकाच वेळी दोन चवीच्या, करायला सोप्या सोप्या प्रमाणात आणि पटकन होणाऱ्या मऊ लुसलुशीत प्रोटीन्सचं प्रमाण भरपूर असणाऱ्या चिकाच्या वड्या. आणि यासाठी लागतो तो गाई किंवा म्हशीचा चीक. गाई किंवा म्हैस व्याल्यानंतर पहिल्या दिवशी जो चीक निघतो तो या वड्या करण्यासाठी घ्यायचा. दुसऱ्या दिवसापासून निघणाऱ्या चिकात फॅटचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे त्यापासून वडी व्यवस्थित तयार होत नाही. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप चिकाच्या वड्या करण्याची प्रोसेस. तर सुरुवातीला एका भांड्यात साखरेच्या चिकाच्या वड्या करण्यासाठी दोन कप चीक मोजून घ्यायचा आणि यासाठी मी गाईचा चीक घेतलेला आहे. तुम्ही गाई किंवा म्हशीचा कोणताही चीक यासाठी वापरू शकता. याचबरोबर चीक मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी, पेला किंवा कपाचा वापर करू शकता. आता दोन कप चिकासाठी पाऊण कप साखर घालायची आणि पाऊण कप म्हणजेच अर्धा कप आणि पाव कप. आता हे जे साखरेचं प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. याचबरोबर एक चमचा किंवा आवडीनुसार वेलची आणि जायफळची पावडर घालून सगळं एकत्र साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आणि साखर विरघळली की आता हे कुकरच्या भांड्यात ओतून भांडं बाजूला ठेवायचं. आता गुळाच्या चिकाच्या वड्या करण्यासाठी दोन कप चीक एका भांड्यात मोजून घ्यायचा आणि चीक मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी, पेला किंवा कपाचा वापर करू शकता. यातच अर्धा कप गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. याचबरोबर पाव चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा भाजून बारीक केलेली बडीसोप पावडर घालून सगळं एकत्र एकसारखं गूळ विरघळेपर्यंत हलवायचं आणि गूळ विरघळला की आता हे कुकरच्या भांड्यात गाळणीने गाळायचं, म्हणजे गुळात असलेली खर किंवा कचरा गाळणीत अडकून राहतो. आता तयार केलेलं दोन प्रकारच्या चिकाच्या वडीचं मिश्रण शिजवून घ्यायचं आणि यासाठी कुकरमध्ये पाणी ओतून आत जाळी टाकायची. जाळीवर दोन्ही कुकरची भांडी एकावर एक ठेवून वरच्या भांड्यावर झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवायचा आणि मध्यम आचेवर याच्या तीन शिट्ट्या करून गॅस बंद करायचा. कुकरचं प्रेशर गेलं की आतले डबे बाहेर काढायचे आणि हे रूम टेम्परेचरला आल्यानंतर किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यानंतर याच्या हव्या त्या आकारात वड्या कट करायच्या. मस्त अशा मऊ लुसलुशीत प्रोटीन्सचं प्रमाण भरपूर असणाऱ्या चिकाच्या वड्या अगदी कमी वेळात दोन चवीच्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.